CITU जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद,
CITU जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, CITU स्थापना दिवस जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
CITU स्थापना दिवस चिरायु
जिंदाबाद जिंदाबाद,
इन्कलाब जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
CITU करे पुकार, CITU करे पुकार,
इंकलाब जिंदाबाद, इंकलाब जिंदाबाद,
आशा worker गटप्रवर्तक युनियन जिंदाबाद, आशा worker व गटप्रवर्तक युनियन जिंदाबाद, CITU जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद.
आज CITUच्या 55वा स्थापना दिवस आहे. 30 मे 1970 रोजी Centre of Indian Trade Union CITUची स्थापना करण्यात आली आणि CITUची स्थापना करण्यामागचा उद्देश असा होता की 1921 रोजी All India Trade Union Congress म्हणजे ज्याला आयटक म्हटलं जातं त्याची स्थापना करण्यात आली होती. त्याला 104 वर्षे झालेले आहेत आणि त्या संघटनेमध्ये लाला लाजपतराय सोबत पंडित जवाहरलाल नेहरू सारखे मोठे मोठे दिग्गज त्यावेळचे अध्यक्ष राहून गेलेले आहेत. परंतु कालांतराने कामगारांप्रती असणारी जी भूमिका आहे त्या कामगारांप्रती असणाऱ्या भूमिकेतून काही जे लोक आहेत त्यांनी आपली भूमिका बदलत चालले होते आणि त्यामुळे कामगारांच्या हिताकडे वारंवार दुर्लक्ष होत होतं. म्हणून त्या काही लोकांची जी भूमिका ज्या लोकांना पटत नव्हती, कामगार संघटना आहे, कामगारांच्या हिताबद्दलच विचार करायला हवा, म्हणून 30 मे 1970 रोजी सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनची स्थापना करण्यात आली आणि आज भारतातील सर्वात मोठी कामगार संघटना ही CITU आहे. आज आम्ही या सुमित अपार्टमेंट इथे आमच्या आशा व गटप्रवर्तक कर्मचारी युनियन याचे कार्यालय आहे. या कार्यालयाच्या छतावर आज आम्ही CITUच्या स्थापना दिवसाचा कार्यक्रम साजरा केलेला आहे. मोठ्या संख्येने इथे आशा worker उपस्थित आहेत.
आणि आज या स्थापना दिनाच्या CITUच्या अंतर्गत असणाऱ्या तुमच्या आशा worker, गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका असो, विविध क्षेत्रामध्ये काम करणारे कर्मचारी, बस सेवा असो, रेल्वे सेवा असो, विमान सेवा असो, खाजगी कारखाने असो, या शेतीमध्ये काम करणारे जे कर्मचारी असो, त्या सर्वांना आज CITU तर्फे मी जिल्हाध्यक्ष राजेंद्र साठे सर्वांना शुभेच्छा देतो.
व्हिडिओ बंद का सरांचा? किती वेळ? हॅलो, किती वेळ आहे?
तर तुम्ही आशा worker नसून आशा स्वयंसेविका आहात
हा, हो, ते किती वेळ आहे? दादा आले नाही.
आणि worker म्हणजे कामगार, हा कामगाराचा अधिकार तुम्हाला मिळावा म्हणजे शासनाचे काम करता म्हणून शासनाचे कामगार आहे की नाही, सरकारचे कामगार म्हणून तुम्हाला तो अधिकार मिळावा, त्याकरता Centre of Indian Trade Union CITU ही एकमेव भारतातली सर्वात मोठी जी संघटना जी आहे त्यामार्फत आपण सरकारबरोबर चर्चा करतो, आंदोलन करतो, मोर्चे करतो, ह्या सगळ्या प्रक्रिया चालत राहतात.
हो. दीपाली. आ.
तुमची जी नेमणूक जी आहे ते तुमची जी नेमणूक आशा स्वयंसेविका म्हणून झालेली आहे. तुमची नेमणूक आशा स्वयंसेविका म्हणून झालेली आहे. आणि आशा स्वयंसेविका म्हणजे काय? आशा म्हणजे काय? आशा म्हणजे
नवीन भविष्य.
तुम्हाला जे क्षेत्र काम करण्याकरता दिलेलं आहे, तुम्हाला जे क्षेत्र काम करण्याकरता दिलेलं आहे, आशांची नेमणूक करताना जिचं लग्न झालेलं आहे, कुवाऱ्या मुलीच्या जी नेमणूक होत नाही, जिचं लग्न झालेलं आहे तिचीच नेमणूक होते. त्याच्या मागचं कारण काय राहतं? घरी होणारी प्रसूती, घरी होणारी प्रसूती रोखणे. घरी होणाऱ्या प्रसूतीमध्ये माता मृत्यू, बाल मृत्यू जास्त प्रमाणामध्ये होत होते, बरोबर आहे की नाही? माता मृत्यू, बाल मृत्यू जास्त प्रमाणामध्ये होत होते, कारण की प्रसूतीच्या आधीचा जो कालावधी होता त्या कालावधीमध्ये गर्भवती महिलेने कोणती काळजी घ्यायची, कोणता औषधोपचार घ्यायचा, कसं जेवण करायचं, कशी वागणूक तिची असावी, म्हणजे व्यायाम वगैरे हे, याची जाणीव तिला नव्हती. याची जाणीव करून देणे आणि शासकीय आरोग्य केंद्रामध्ये तिला घेऊन जाणे, जे काय 9 महिन्याचा जो कालावधी राहतं, वेळोवेळी तिचे लसीकरण करणे, तिला औषधोपचार करून देणे, तिला मार्गदर्शन करणे, प्रसूतीच्या वेळेस ज्या कालावधी पूर्ण होते तेव्हा शासकीय रुग्णालयामध्ये घेऊन जाणे, शासकीय रुग्णालयामधून प्रसूती करून घेणे, त्यांना प्रोत्साहित करून घेण्याकरता शासनातर्फे तुम्हाला माहिती आहे 5,000 रुपये मिळतात, आहे की नाही? शासनातर्फे 5,000 रुपये मिळतात की बाई शासकीय रुग्णालयामध्ये प्रसूती झाली तर तो लाभ मिळेल, कमीत कमी त्या लाभापोटी शासकीय रुग्णालयामध्ये येतील. आणि हे सर्व मार्गदर्शन करण्याची जिम्मेदारी आशा स्वयंसेविकेवर दिलेली आहे. Hello hello.